स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी, गुंटूर मिरची दोनशे ऐंशी, लवंगी मिरची दोनशे चाळीस, बॅडगी मिरची तीनशे वीस, काश्मीरी मिरची पाचशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा तीनशे नव्वद, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे साठ. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
हातकणंगले ठाकरेंची मशाल सत्यजित पाटील सरुडकरांच्या हाती, राजू शेट्टींच्या अडचणीत वाढ. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये अखेर ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यात आला आहे. त्यामुळे हातकणंगलेची लढत चौरंगी होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आज तीन एप्रिल पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर केली. दरम्यान राजू शेट्टी यांनी दोन वेळा मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची भेट घेत पाठिंबा मागितला होता. मात्र मशाल चिन्हावर त्यांनी नकार दिल्याने आणि मतदारसंघातून कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतल्यानंतर उमेदवार देण्याचा निर्णय ठाकरे यांनी घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीमध्ये हातकणंगले आणि सांगलीच्या जागेवरून संशय कल्लोळ सुरू होता. यामुळे हातकणंगलेमध्ये ठाकरे गटाकडून उमेदवार देण्यात येणार की नाही याची चर्चा रंगली होती. मात्र आता ठाकरे गटाकडून उमेदवार जाहीर करण्यात आल्याने हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या ठिकाणी वंचितकडून सुद्धा उमेदवार देण्यात आला आहे. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभेला धैर्यशील माने उमेदवार असतील तर स्वाभिमानीकडून राजू शेट्टी रिंगणात असतील, तर ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर रिंगणात असतील. त्यामुळे आता हातकणंगलेमध्ये चौरंगी लढतीत कोण बाजी मारणार याचे उत्तर आता चार जून रोजीच मिळणार आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी राजू शेट्टी यांच्याशी चर्चा फिसकटली का याबाबत बोलताना सांगितले की चर्चा फिसकटली नाही. हातकणंगले आणि सांगलीची जागा आम्ही लढत असल्याचे ते म्हणाले. हातकणंगले हा मतदारसंघ शिवसेनेचा मतदारसंघ आहे. मतदारसंघातील राजकीय गणिते पाहता आम्हाला कार्यकर्त्यांनी उमेदवार द्यावा अशी मागणी केली होती. दरम्यान राजू शेट्टी यांना आम्ही पाठिंबा देऊ केला होता, मात्र मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी असा त्यांना प्रस्ताव दिला होता, मात्र त्यांनी नकार दिल्याचे उद्धव ठाकरे यांनी सांगितले. त्यामुळे आता उमेदवार देण्यात आल्याचे उद्धव ठाकरे म्हणाले.
म्हणून आम्ही असं ठरवलं की या पूर्वीच्या एकोणीस सालच्या निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोल्हापूरकरांनी शिवसेनेला विजयी केलं होतं. त्यातली कोल्हापूरची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली. साहजिकच आहे, दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक शिवसेना प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुमच्याकडून तुमच्याकडून एक अट होती, राजू शेट्टी यांना एक अट होती की महाविकास आघाडीमध्ये या आणि तुम्ही त्यानंतर लढा, परंतु महाविकास आघाडीमध्ये येण्यासाठी
नाही, पण राजू शेट्टींनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवावी.
शेट्टींना राजू शेट्टींना आपण सांगितलं होतं की महाविकास
सांगा ना एक मिनिट, संजय राऊत आपल्याशी बोल.
नाही, राजू शेट्टींनी मशाल चिन्हावर.
बघा, आम्ही त्यांच्याशीच बोलत होतो. उद्धवजी आणि <clears throat> माननीय उद्धवजी आणि राजू शेट्टी यांची मातोश्रीवरच दोन बैठका झाल्या. राजू शेट्टी यांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या पक्षाविषयी आमची स्पष्ट भूमिका होती की ते शेतकऱ्यांचं काम करतायत, आंदोलन करतायत. पण हातकणंगले हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे. राजू शेट्टी यांचा पराभव मागच्या निवडणुकीत एकोणीस साली शिवसेनेच्या उमेदवारांना केला. राजू शेट्टी यांची भूमिका अशी होती की आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा, पण तिकडलं राजकीय गणित सध्याचा पाहता आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, माजी आमदारांनी अशी विनंती केली राजू शेट्टींना आणि आम्हाला की शिवसेनेचा मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच उमेदवार असेल आणि तो मशालीवर जर लढत असेल तर उद्याच्या राजकारणात आम्हाला त्याचा फायदा होईल.
मशालीवर
आम्ही राजू शेट्टींना विनंती केली आपला पक्ष रितसर महाविकास आघाडीत सामील होऊ द्या. आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की तुम्ही मशाल हे चिन्ह घ्या, आम्ही तुम्हाला तिन्ही पक्ष पाठिंबा देतो. त्यांनी विचार करायला वेळ घेतला आणि त्यांच्याकडून निरोप आला की मला मशाल चिन्ह घेता येणार नाही. त्याच्यामुळे शिवसेनेचे आमचे माजी आमदार शाहूवाडीचे
सत्यजित पाटील.
सत्यजित आबा पाटील बरं का, त्यांची उमेदवारी उद्धव साहेबांनी जाहीर केली. आम्ही शेवटपर्यंत राजू शेट्टी यांना विनंती करत होतो महाविकास आघाडीत या आणि तुम्ही मशाल चिन्हावर निवडणूक लढा.